पुणे इथे एमआयटी आर्ट, डिझाईन आणि टेक्नॉलॉजी या कला, रचना, तंत्रज्ञान विद्यापीठात राष्ट्रीय स्मार्ट इंडिया हॅकेथॉन 2025च्या हार्डवेअर गटाच्या अंतिम फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालय आणि एआयसीटीई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ही स्पर्धा ८ ते १२ डिसेंबर दरम्यान देशभरातून निवडलेल्या २४ संघांमध्ये रंगणार आहे. संरक्षण, विज्ञान आणि विविध मंत्रालयांनी समोर ठेवलेल्या प्रत्यक्ष समस्यांवर नाविन्यपूर्ण कल्पना विद्यार्थी सादर करतील. समस्येवर उपाय शोधणाऱ्या विजेत्या संघाला 1.5 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. या अंतिम फेरीत 200हून जास्त स्पर्धक सहभागी होत असून आरोग्य सेवा, देशाची सुरक्षा, विज्ञान, कृषी, आपत्ती व्यवस्थापन अशा 17 प्रमुख विषयांवर स्पर्धेचं लक्ष केंद्रित आहे. इंडिगो विमान कंपनीची 500पेक्षा अधिक उड्डाणं रद्द किंवा